एक मिनिट.
थांबा थांबा थोडं इकडून.
अर्जुन भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जालन्याचे आमदार अर्जुन भाऊ खोतकर जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. तुम आगे बढ़ो.
आपण या बोर्ड काढून त्याला काळे फासलेलं आहे, काय प्रकरण आहे?
आज रोजी चंदनझिरा टी पॉईंट येथे जालन्याच्या पालकमंत्री येतात आणि इथे झोपडपट्टीवासियांना PR card मिळावं म्हणून त्या PR कार्डच्या बोर्डाचं उद्घाटन करतात. उद्घाटन करताना त्यांना जालन्याचे जे पालकमंत्री आहेत जालन्याच्या पंकजाताई मुंडे यांना त्या गोष्टीचं भान नाहीये की इथले स्थानिकचे आमदार, आमच्या शिवसेनेचे, आमच्या जिव्हाळ्याचे आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांचं ना त्या बोर्डावर नाव आहे ना, यांना त्या कार्यक्रमाला बोलवलं जात आहे. त्या बोर्डावर त्यांचं नाव नसून त्यांचा अपमान झालेला आहे असा आमच्या भावना दुखावल्या. त्या भावना दुखावल्यामुळं आम्ही हा बोर्ड आज रोजी काढून फेकलाय, त्याला काळं फासलंय आणि आम्ही या भाजपच्या सगळ्या लोकांचा निषेध करतोय. अर्जुन भाऊ खोतकर यांना न बोलवल्यामुळं आज या चंदन झिरावसने पूर्ण जालना जिल्ह्याचे जे PR card आहे झोपडपट्टीवासियांचे, याच्यासाठी रात्रंदिवस अर्जुन भाऊ खोतकर यांनी पाठपुरावा करून त्यांनी या PR card लागू करण्याची त्यांना सगळ्यात मोठं श्रेय जर जात असेल कोणाला तर आमच्या अर्जुन भाऊ खोतकर यांना जाते. पण इथले जे भाजपचे जे काही पिसाळलेले सत्ताचे जे लोक आहेत त्यांनी अर्जुन भाऊ खोतकर यांना डावलून स्वतःच्या बोर्डवर नावं टाकून पालकमंत्र्याला इथं आणून सैन्याच्या बोर्डाचं उद्घाटन केलं. आमच्या सर्व शिवसैनिकांचे मन दुखावले गेल्यामुळे मी स्वतः एक शिवसैनिक अर्जुन भाऊ खोतकर यांचा कट्टर समर्थक आज तो बोर्ड काढून फेकून दिलाय आणि त्या बोर्डाला काळं फासलेलं आहे.
अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. अंबादास रामभाऊ चितेकर, शिवसैनिक, चंदनझिरा, जालना.